गणपती बाप्पा म्हणजे विद्येची देवता. संकटमोचक गणरायाचं मंदिर आपल्या परिसरात असावं अशी सर्वच भाविकांची इच्छा असते. भाविकांची हीच इच्छा ओळखून badlapur पूर्वेकडील शुभसृष्टी रॉयल रेसिडेन्सीत बाप्पाचं आकर्षक मंदिर बनवण्यात आलंय. संगमरवराचा साज असलेल्या या मंदिरात माघी गणेशोत्सवाचं औचित्य साधून गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. नरहरी पाटील, ईश्वर पटेल यांनी हे गृहसंकुल उभारलंय. इथलं वातावरण प्रसन्न आणि मंगलमय राहावं यासाठी नरहरी पाटील, ईश्वरभाई पटेल, सुधीर वडनेरे आणि नारायण पाटील यांनी अतिशय मेहनतीनं या मंदिराची उभारणी केली. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी होम हवन आणि यज्ञही करण्यात आला. भजनाच्या मंजूळ स्वरांनी भाविकांना मंत्रमुग्ध केलं. तर मंदिरावरील आकर्षक विद्युत रोषणाई सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. आमदार किसन कथोरे यांच्यासह badlapur, Ambernath आणि उल्हासनगर शहरातील बड्या राजकीय नेत्यांनी तसंच उद्योजकांनी इथं उपस्थिती लावत गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.